बातमी आहे गोंदियातून. गोंदियामध्ये भाजपाला धक्का बसण्याची शक्यता. माजी आमदार गोपाल अग्रवाल भाजपा सोडण्याची शक्यता. अग्रवाल भाजपात नाराज असल्याची चर्चा असून आता भाजपा सोडून ते इतर पक्षांमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येते. तर गोपाळ अग्रवाल यांच्याशी चर्चा केलेली आहे आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके यांनी, पाहूयात.
गोंदिया जिल्ह्यात आज राजकीयदृष्ट्या एक मोठी घडामोड झाली. पाच वेळा आमदार राहिलेले आणि सध्या भाजपामध्ये असलेले गोपालदासजी अग्रवाल यांनी भाजपाला रामराम ठोकत आज काँग्रेसमध्ये जाण्याचे संकेत दिले आहेत आणि याविषयी आपल्यासाठी बोलण्यासाठी स्वतः गोपालदासजी अग्रवाल आहेत. काय सांगाल, आज आपण भाजपाला रामराम ठोकत काँग्रेसमध्ये जाण्याचे संकेत दिले आहेत, काय सांगाल?
आणि मागच्या पाच वर्षापूर्वी मी काँग काँग्रेस सो सोडून भाजपामध्ये प्रवेश केला होता नागपूरमध्ये देवेंद्रजीच्या नेतृत्वात. आणि त्याचा मुख्य उद्देश तर फक्त आणि फक्त गोंदिया विधानसभेच्या विकासाच्या दृष्टीने हा मोठा भावनिक निर्णय मला घ्यावा लागला होता. पण मागच्या पाच वर्षामध्ये गोंदिया विधानसभेची खूप पिछेहाट झालेली आहे. कोणताही विकासाचं काम या कालखंडामध्ये झाला नाही. पक्षामध्ये चांगला काम करत असताना आमच्या स्थानिक आमदारांना जास्त मदत करण्याचं काम आज सध्याची सरकार करत आहे आणि या दृष्टीनं आपल्या पुढच्या राजकीय जीवनासाठी आम्ही गोंदियाच्या विकासाच्या दृष्टीनं आम्ही हा मोठा पाऊल उचललेला आहे.
निश्चितपणाने आपण पाहिलं आहे की गोंदियाचे आमदार गोपालदास अग्रवाल यांनी गोंदिया शहरासाठी विकासाची बुक ब्लूप्रिंट घेऊन एक चांगला गोंदियाचा विकास घडवण्यासाठी आपण आपल्या काँग्रेसमध्ये घर वापसी केल्याचे आज सांगितले आहे. राकेश रामटेके, जय महाराष्ट्र न्यूज, गोंदिया.